झाला. केंद्र सरकार तात्काळ आक्रमक झालं आणि त्यांनी पाकिस्तानवर सिंदूर ऑपरेशन केलं. परंतु आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. आमच्या शेतकरी आया बहिणीच्या कपाळावरचं कुंकू कोणी पुसलं हे आम्हाला सांगा. हमीभाव असेल, शेतकऱ्यांसाठी विविध धोरणं असतील, ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे ह्या आत्महत्या होत आहेत. आजही महाराष्ट्राचा जर ॲव्हरेज काढला तर किमान 10 ते 15 आत्महत्या रोज होत आहेत आणि ह्या ज्या आत्महत्या आहेत याला कारणीभूत आहेत केंद्र आणि राज्य सरकारचं कृषी धोरण आणि त्याबाबत जे काही भूमिका आहे ती याचा निषेध करण्यासाठी आणि भविष्यामध्ये आमच्या शेतकरी आया बहिणीचं कुंकू वाचवा हे विनवणी करण्यासाठी आज आमच्या भगवानराव टेकाळे आहे, जे 6 महिन्यापूर्वी त्यांनी कर्जबाजारीमुळे आत्महत्या केली होती, त्यांच्या पत्नी आलेल्या आहेत. ते आज देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांना प्रतिकात्मक काळी राखी बांधतायत आणि विनंती करतायत की ही श्रद्धांजली पण आहे आणि आमच्या आया बहिणीचं कुंकू तुम्ही वाचवा. तुम्ही त्या 16-17 निष्पाप महिलांचं कुंकू वाचवण्यासाठी प्रयत्न केले, ऑपरेशन सिंदूर केलं, आमच्यासाठी पण ऑपरेशन सिंदूर करा, आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या, यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हे कार्यक्रम नसून ही श्रद्धांजली पण आहे आणि सरकारला विनंती पण आहे की तुमच्या धोरणांमुळे होत असलेल्या आत्महत्या तात्काळ थांबवा आणि आमच्या कृषीमालाला भाव द्या आणि तुम्ही जाहीर केलेली कर्जमाफी तात्काळ करा, यासाठी आंदोलन आहे.
हा, बोला.
हां, मालक वारले त्याच्यापासून असं जीवाला की 2-4 ऑपरेशन झालेले आहेत माझे, खानगी दवाखान्यात केलेले आहेत मालकाने. एक परभणीला केलं, गणेश चव्हाणच्या इथं, एक गारुळे साहेबाच्या इथं, आणि एक बार्शीला आणि एक गावाखेडला. असे ऑपरेशन करून ते दुःखी जीव सतत राहायचा, पैसाच नाही म्हणून म्हणून पैसे नाही. मुलीचा एक मालक वारले, तिचे झाले 10 वर्षे मोठी ननगीचे, एकच मुलगी होती. आता ती मुलगी पण ते तशीच होती अशी की मंद होती म्हणून म्हणून दाखवू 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 ते घरचे दाखीत नव्हते, काही देत नव्हते.
सरकारचं काही
काहीच नव्हतं, सरकारचं नव्हतं काही, म्हणून म्हणून त्याच्यातच पैसा घातला सगळा.
सरकारने काही पैसे दिले तुम्हाला आत्महत्या झाल्यानंतर?
काहीच दिले नाही, काहीच नाही, रुपया नाही आपल्या खाल्ला कोणाचाच. हां, त्याच्यातच बेजार.
तुमचं काय म्हणणं आहे सरकारला?
आता म्हणणं आमचं की असं आता मुलीचं तर आता भेटून काय करायचं, असं झालं वाटोळं जीवाचं कर्ज बी झालं, हे झालं, बिमार होतो तर आम्ही बिमार सदत, असं उठून बसता येत नाही, असं जीव लकलक करते, आता उभा राहायला तर वाटायला खाली बसा.
काय नाही गेलं डबल डबल
फोटो लागतो रे.
सगळ्यात जास्त झालं. पहिले काय घेतलं?
अरे निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे या सरकारचं करायचं काय?
त्याला म्हणतो, हे दोन.